नमस्कार मित्रांनो, मी गणेश मनकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. सध्या 75,000 पद भरतीचा मुहूर्त काढला काय, सकाळी उठल्या उठल्या या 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 विभागात जाहिरात येणार आहे, त्या विभागात इतकी रिक्त पद आहेत आणि तुम्ही देखील दररोज आपल्या चॅनलवर बघत असणार याची जाहिरात येणार आहे, त्याची जाहिरात येणार आहे, कारण की हा मुहूर्तच तसा आहे मित्रांनो. 150 दिवसात आपल्याला खूप सारे जाहिराती, खूप सारे रिक्त पद, आकृतीबंध हे सगळं बघायला मिळणार आहे. माहोल आहे अभ्यासाचा आणि त्याच्यामध्ये तुम्ही अजूनही वाट पाहतात जाहिरात येण्याची, तसं करू नका. एक नवीन जाहिरात तुमच्यासाठी लवकरच येणार आहे, त्याच्याविषयी मी तुम्हाला आत्ताच माहिती देऊन ठेवतो. आत्ताच तयारीला लागा, 100% जाहिरात येईल. तर बघा, राज्य महामंडळामध्ये लवकरच जाहिरात येणार आहे. बघा, एकूण याच्यात रिक्त पद किती असणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, ऑफलाईन होणार आहे का ऑनलाईन होणार आहे आणि कोणाला फॉर्म भरता येणार, त्याच्या संबंधीची पात्रता, हे सगळं आपण डिस्कस करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि आगामी काळात TCS आणि IBPS मार्फत होणाऱ्या सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी एकमेव बॅच म्हणजे इग्नाइट अकॅडमीची सरळ सेवा सर्वसमावेशक बॅच, याला तुम्ही नक्की जॉईन केलं पाहिजे, कारण की याच फॅकल्टीने 2023 मध्ये जी मेगा भरती झाली होती त्याच्यामध्ये सर्वात जास्त सिलेक्शन, सर्वात जास्त निवड याच फॅकल्टीच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. म्हणून आता 2025 मध्ये संधी आहे तुम्हाला पुन्हा या मेगा भरतीमध्ये समावेश करण्याची, तर त्याच्यासाठी तुम्ही इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. आणि जर तुम्ही हा GM10 code use केला ना, तर खास आपल्या व्ह्युअरसाठी आहे हा कोड GM10, हा कोड यूज करा. कुठल्याही कोर्सवर तुम्हाला 10% पर्यंतची सूट जी आहे तर ती मिळू शकते. बघा, राज्य मंडळाला लवकरच पदभरतीचा बूस्टर, तर हे कुठं हे होणार आहे बघा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ जे आपण पाहतो, जे आपलं शिक्षण मंडळ आहे SSC HSC वालं, त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांसाठी तर राज्य कार्यालयासह 9 विभागीय कार्यालयांमध्ये तब्बल 300 कर्मचाऱ्यांची पदभरती करण्यात येणार आहे. म्हणजे किती जागा असणार आहेत, 300. संबंधित पदभरतीसाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत पदभरतीचा परीक्षा घेणार आहे. त्यासाठीचा प्रस्ताव प्रशासकीय मान्यतेसाठी राज्याच्या वित्त मंत्रालयाकडे पाठवण्यात आला असल्याची माहिती राज्य मंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. बघा, पुढारी न्यूजपेपरमध्ये आलेली ही बातमी होती. तर त्यांनी सांगितलेली की एकूण 300 कर्मचारी आहेत, तर त्यांची भरती जी आहे तर त्यांना करायची. बघा, राज्य मंडळातील अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्य मंडळाच्या मुख्य कार्यालयासह बघा मुंबई, पुणे, कोल्हापूर, नागपूर, अमरावती, लातूर, संभाजीनगर, कोकण आणि नाशिक या 9 विभागीय कार्यालयामध्ये 10वी 12वी परीक्षा तसेच इतर परीक्षेची कामं केली जातात.
संबंधित संस्था स्वायत्त आहे, त्यामुळे महामंडळाकडे जमा होणाऱ्या महसुलामधूनच कर्मचारी भरती करणे, त्यांचे पगार, पेन्शन इत्यादी सोयी सुविधा दिल्या जातात. 2019 मध्ये राज्य महामंडळासह 9 विभागीय कार्यालयामध्ये 266 कनिष्ठ लिपिकांची पदे भरण्यात आली. परंतु गेल्या 6 वर्षात अनेक कर्मचारी निवृत्त झालेले आहेत आणि मध्यंतरी काळात कोविड पण आले तर काहींचा मृत्यू झाला असेल. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पदभरती रिक्त असून पदे रिकामी असल्याने कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण येत आहे. कामाला गती मिळावी त्याच्यासाठीच लवकरच 300 पदे भरण्याचा जो आहे तर तो मानस आपल्याला इथे दिसतो. यामुळे सरकारी नोकरीचे स्वप्न पाहणाऱ्या तरुणांसाठी एक चांगली संधी मिळणार असणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद संबंधित परीक्षा ऑनलाईन घेणार की ऑफलाईन घेणार, पदभरती नेमकी कोणामार्फत राबवली जाणार याबाबत स्पष्टता प्रस्तावाला मान्यता दिल्यानंतरच देता येईल असं देखील अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. तर आपण व्यवस्थित पद्धतीने बघून घ्या. बघा एकूण किती कर्मचाऱ्यांची भरती होणार आहे. बघा 300 पदांसाठी जाहिरात येणार. कुठे येणार आहे? महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमध्ये ही भरती होणार आहे. कोण घेणार आहे? महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही जी परीक्षा जी आहे तर ती घेणार आहे. बघा याच्यामध्ये 286 पदं ही क्लार्कची असतील, 286 पदं, 286 पदं ही लिपिकची असणार आहे आणि 11 पदं ही तांत्रिक असणार आहेत वेगवेगळी. मग त्याच्यामध्ये काही एक एक दोन दोनच पदं असतील. तर अशी 297 पदं भरण्यासाठीची मान्यता जी आहे तर ते दिलेली आहे. तर अशी बातमी आहे बघा, शरद गोसावी जे अध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, तर यांच्याकडून ही अधिकृत माहिती जी आहे तर ते आलेली आहे. तर आपला जो मूळ प्रश्न होता की रिक्त पदं किती, तर रिक्त पदं जवळपास 300 आहेत. त्याच्यामध्ये जर मी गेलो तर बघा 286 पदं ही लिपिकची पाहायला मिळतात आणि बाकी 11 पदं ही तांत्रिक आहेत. पुढं जाहिरात कधी येणार? जाहिरात लवकर 2 महिन्यांच्या आत जे आहे तर ती येऊन लागेल. परीक्षा कोण घेणार? तर घेणार आहे परीक्षा परिषद पुणे. परीक्षा परिषद पुणे घेणार आहे, जी टेट सारखी परीक्षा घेते, TET ही परीक्षा त्यांच्याकडून घेतली जाते, टायपिंगची परीक्षा त्यांच्याकडून घेतली जाते, तर ही परीक्षा ते घेतली जातात. मग तेच घेतील का? तर नाही. बघा ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे की ऑफलाईन होणार आहे? जनरली ही परीक्षा ऑनलाईनच होणार आहे, ऑनलाईनच होते सध्या. आणि ही परीक्षा आता बघा ही जी टेट आत्ता झाली नुकतीच परीक्षा परिषदेकडून, ती कोणी घेतली? ती IBPS ने. म्हणजे IBPS आणि यांचा चांगलं रिलेशन आहे. मे बी ही परीक्षा शक्यता आहे, बघा इथे शक्यता मी हा वर्ड यूज करतो, शक्यता आहे की ही ऑनलाईन IBPS मार्फत जी आहे तर ती परीक्षा होऊ शकते. ते स्वतः कंडक्ट नाही करत आता, हा त्यांच्या मार्फतच होणार आहे ना, त्यांचंच परीक्षा मंडळ आहे तर त्यांनाच करावं लागणार आहे. तर ते मे बी IBPS TCS कडे देऊ शकतात किंवा स्वतः देखील कंडक्ट करू शकतात, तो पण त्यांचा अधिकार आहे. पण नुकतीच जी टेट परीक्षा झाली तर ती त्यांनी स्वतः नाही घेतली, ती त्यांनी IBPS मार्फत जी आहे तर ती राबवलेली होती. कोणाला फॉर्म भरता येणार? तर बघा लिपिक या पदासाठी पात्रता काय लागते माहिती आहे का? पदवीधर लागतो उमेदवार, आणि पदवीधर प्लस टायपिंग लागते.
टायपिंग लागते. या दोन गोष्टी तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे, तर तुम्ही इथं फॉर्म भरू शकता. तर या सगळ्या गोष्टी आपण ज्या आहेत तर ते इथं बघितलेलं आहे. इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर आपण काही उपक्रम सुरू केलेले, जसं की स्टेट बोर्ड सिरीज. हे स्टेट बोर्ड सिरीज तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा बघा, सरळ सेवा बघा, MPSC बघा, UPSC बघा, त्याच्यासाठी तुमचं स्टेट बोर्ड हे बेसिक फाउंडेशन स्ट्रॉंग असलं पाहिजे. परशुराम सरांचे काही लेक्चर्स ऑलरेडी अवेलेबल आहेत बघा, हा पंचायत राजचा लेक्चर आहे, तर हे तुम्ही नक्की बघितलं पाहिजे. हे स्टेट बोर्ड सिरीज आपण सुरू केलेली ती तुम्ही नक्की बघितली पाहिजे. तसेच आगामी काळात होणाऱ्या तलाठी भरतीसाठीची आपण PYQ series सुरू केलेली आहे, त्याच्यामध्ये अमोल सर असतील, शेळके सर असतील, आपले बाकीचे टीचर्स असतील, तर त्यांनी ही सिरीज सुरू केलेली आहे, तर ती पण तुम्ही नक्की जी आहे तर ती बघावी. तुम्ही तलाठीसाठी तयारी करत असाल आणि हे दोन्ही सिरीज आपल्या युट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर फ्री आहेत, लाईव्ह स्वरूपात आहेत, तर तुम्ही नक्की यावं आणि ही सिरीज जी आहे तर ती बघितली पाहिजे तुम्ही. तसेच इग्नाइट अकॅडमीने आपले दर्जेदार कोर्सेस सर्व अक्रॉस the platform launch केलेले आहेत, तर तुम्ही कुठल्याही परीक्षेची तयारी करत असाल सर्व कोर्स तुम्हाला इथंच मिळणार आहे. आणि एक लक्षात घ्या, जर तुम्ही याच्यात GM10 code use केला तर तुम्हाला फ्लॅट 10% पर्यंत ऑफ जे आहेत तर तेही मिळणार आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.